ओम नमो नारायणाय. आजपासून आपण श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे गाणगापूरचे दत्त महाराज यांच्या काही कथा ऐकणार आहोत. नृसिंह सरस्वती हा दत्त महाराजांचा तिसरा अवतार आणि श्रीपादांचा पुढचा अवतार. आपल्यापैकी सर्वांना गुरुचरित्र हा ग्रंथ परिचयाचा असेलच. हा ग्रंथ सिद्ध आणि नामधारकाच्या संवादाच्या रूपात लिहिलेला आहे. आपण ह्या ज्या कथा घेतल्या आहेत त्या ह्या ग्रंथातूनच घेतलेल्या आहेत. आज आपण महाराजांचा दिव्य जन्म आणि बालपण याबद्दल थोडंसं ऐकूया. नृसिंह सरस्वतींचा अवतार घेऊन महाराष्ट्राला पावन करण्याचा संकल्प श्रीपादांनी आधीच केला होता. अगदी बालपणीच त्यांनी अनेकांना हा संकल्प बोलूनही दाखवला होता. बापन्नार यांना तर त्यांनी त्या रूपाचे दर्शनही दिले होते. वेदांत शर्माची पत्नी अंबिकेला शनिप्रदोषाचे फळ म्हणून मी तुझ्या पोटी जन्म घेईन असा आशीर्वादही दिला होता. तो आशीर्वाद खरा करण्यासाठीच त्यांनी महाराष्ट्रामध्ये कारंजा नगरात अंबाभवानी आणि माधव ह्या शिवव्रती दाम्पत्याच्या पोटी जन्म घेतला. जन्मताच या बाळाने ओंकाराचा उच्चार केला. ज्योतिषांनी त्याची पत्रिका मांडून भविष्य वर्तवले की हा बालक अवतारी पुरुष होईल. ह्याचा अनुग्रह ज्याला होईल तोही जगात वंदनीय होईल. ह्याचे वाक्य परीस आणि चरण चिंतामणी होतील. अष्टमहासिद्धी ह्याच्या घरी नांदतील. हा संसार करणार नाही. त्रिभुवनात पूजनीय होईल. ह्याच्या नुसत्या दर्शनाने माणसांची पापे हरण होतील. असे भविष्य ऐकून मातापितांनी बाळाची दृष्ट काढली. जन्मल्याबरोबर बाळ ओंकार म्हणतो म्हणून नगरातले लोक, इष्ट मित्र बाळाला पाहायला आले. तर आईवडिलांना वाटले बाळाला दृष्ट लागेल म्हणून त्यांनी मंत्रून अंगारा लावला, गळ्यात मंतरलेला ताईत घातला. खरं तर हा परमात्म्याचा अवतार, त्याला कसली आली आहे दृष्ट आणि नजर. पण आईवडिलांचं भोळं मन, त्यांना कुठे माहीत होतं त्यांचा मुलगा दत्त महाराज आहेत म्हणून. 10 दिवस झाल्यानंतर बाळाचे शालग्राम देव हे जन्मनाव आणि नरहरी हे व्यवहारातले नाव ठेवण्यात आले. बाळ मोठा होऊ लागला. आईला पुरेसं दूध येईना तेव्हा ती पतीला म्हणाली, बाळाला माझं दूध पुरत नाही म्हणून एखादी गाई किंवा मेंढी बकरी आणावी आणि बाळाचे दूध भागेल असे पाहावे. ते ऐकून बाळाने हसून आपला उजवा हात आईच्या स्तनाला लावला तर त्या दिव्य स्पर्शाने 32 धारांनी स्तनातून दूध वाहू लागले.
आईचे वस्त्र भिजून ते जमिनीवर सांडू लागले. ते पाहून आईवडिलांना आश्चर्य वाटले, पण ते त्यांनी कोणालाही सांगितले नाही. फक्त मनोमन बाळाच्या चरणावर नमन केले. बाळ पाळण्यात फारसे राहायचा नाही, जास्त वेळ जमिनीवरच खेळायचा. कदाचित भूमातेला केव्हा तरी त्यांनी वर दिला असेल त्या नारायणाने त्याच्या अंगस्पर्शाचा. अशा रीतीने बाळ वर्षाचा झाला. आई बोलायला शिकवायची तर बाळ फक्त हसून ओम एवढेच म्हणायचा. त्यामुळे आईवडिलांना चिंता लागली. बाळ मुके होते की काय असे वाटू लागले. ज्योतिषांना विचारले, यावर काही उपाय आहे का? तर ज्योतिषी म्हणाले, कुळदेवतेची पूजा करावी आणि रविवारी पिंपळाच्या पानावर 3 घास अन्न ठेवावे. कोणी म्हणायचे मुका आहे, त्याला हळूहळू शिकवावे. तेव्हा बाळ हसून ओंकाराचा उच्चार करायचा. तो उच्चार ऐकून काही सुज्ञ लोक म्हणायचे, ह्याला ऐकायला तर येते, मुका असता तर बहिरापण असता, पण हा सर्व ऐकून जाणून बुजून कोणत्या कारणाने बोलत नसेल बरे? काहीही केलं तरी मुलगा बोलेना. आईवडिलांना चिंता लागली. असे करता करता बाळाला 7वं वर्ष लागलं. दैवयोगाने बाळ मुका निघाला. आता ब्राह्मण कुळात जन्मला तर मुंज करावीच लागेल. 8 वर्षे पुरी होता कामा नये. पण हा गायत्रीचा उच्चार कसा करेल? आम्ही प्रदोषाला शंकराला पूजले, त्याचे हे असे फळ कसे मिळाले? आम्हाला हा एकुलता एक मुलगा, स्वप्नात सुद्धा दुसरं मूल आम्ही पाहिलं नाही. याचीच एक आशा आम्हाला आहे. अशा प्रकारे आई वडील दुःख करत होते. एकदा आई अशीच दुःखी असताना नरहरीने घरात जाऊन लोखंडी पहार घेऊन आला आणि आईला दिली, तर त्याच्या दिव्य स्पर्शाने त्या लोखंडाचे 52 कशी सोने झाले. आईला आश्चर्य वाटले. तिने पतीला बोलावून घडलेला वृत्तांत सांगितला. तेव्हा त्यांनी बाळाला घरात नेऊन पुन्हा त्याच्या हातात आणखी काही लोखंडी वस्तू दिल्या. तर फक्त अमृतदृष्टीने पाहून त्यांनी त्या सर्वांचे सोने केले. तेव्हा आईवडिलांची खात्री पटली, हा अवतारी पुरुष आहे. म्हणून तेव्हा मुलाला आलिंगन देऊन आईवडील म्हणाले, बाळा, तुझ्यामुळे आम्हाला सर्वस्व लाभले आहे, पण तुला बोलताना ऐकले नाही. ती आमची इच्छा तू केव्हा पूर्ण करणार? तेव्हा बाळाने हसून गळ्यात यज्ञोपवीत आणि कमरेत मुंज बांधावी असे खुणेने दाखवले. त्यानंतर मग मी बोलू शकेल असेही खुणेने दाखवल्यामुळे आईवडिलांनी विद्वान ज्योतिषांना बोलावून मुंजीचा मुहूर्त काढला. आज आपण इथेच थांबू.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.